मॉलला गेलो तो राहिला. माझा ट्रेनिंगचा शेवटचा दिवस होता तो राहिला. अजून एक आहे दर्शूच्या याचा. खान दादा अस्सलाम वालेकुम, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. काय चालू आहे खान दादा? संपलं का रोजा? नाही, हा ईदच्या दिवशी संपणार ना, सोमवारी. सोमवारी ईद आहे ना. आज 28वा रोजा आहे. अच्छा, 28वा आहे, म्हणजे 30 रोजे असतात का? कारण उद्या 29 आणि सोमवारी 30. उद्या शेवट असेल. अच्छा, उद्या शेवट आणि 30व्या दिवशी म्हणजे बरोबर एका महिन्यानी ईद. सोमवारी ईद आहे ना? कधी 30? कधी 30? 30ला. हा, सोमवारी आहे ना ईद, सोमवारी. 31ला, 31ला, 30ला नाही, 31ला ईद आहे, 31ला. कारण 30 तारीख तर उद्याचीच येते ना. हा, 30 तारीख उद्याची आहे, 31 तारीख सोमवारची. 29 होतात. हा, एक कधी 29 होतात. ओके ओके, हां. बघू, बघून घ्या. नाही आहे काय बघू घे नाही आहे.
काय काय मला काय कळलं नाही. बघू घे नाही आहे. जिनाबची मुलगी पण लाईव्ह बघत आहे. अच्छा अच्छा, हो का? ओके. ते आलेले आहेत का? सिस्टर आलेली आहे इकडं पुण्याला. Thank you, thank you लाईकसाठी खानदादा. कोण कोण आहे वरती सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आवाज द्या जिनाबला. जिनाब हाय. सिस्टरची मुलगी आहे ना दादा? जैनब, अच्छा जैनब, ओके ओके. जैनब हाय. हो अच्छा अच्छा, हां, सोलापूरचे ना ते? हसत आहे ही, हाय बोलले तुम्ही तर. हो का जैनब, काय करतेस तू? <coughs> जैनबला वाटतं <laughs> व्हिडिओ कॉल चालू आहे. हो का? अच्छा अच्छा, व्हिडिओ कॉल चालू आहे. हां, त्यांना काय कळतंय ना. कोण कोण आहे वरती लाईव्हला कमेंट करा. हसत आहे. <laughs> होय. ते म्हणजे असं तिला असं वाटत असेल मी नाही बोलत, फक्त हे समोरचेच बोलतायत, मला बोलू पण देत नाही, मला विचारत पण नाही काय. सोलापूर नाही, हां बारामती, बरोबर बरोबर, बारामतीचे, हां बारामतीचे. हो, ते अँसर देत आहे पण. हा ना, हा ते व्हिडिओ कॉलवरती बोलतो ना आपण तसं. जैनब चहा पिलास तू? नीलकांताजी हाय जी, हाय, welcome, स्वागत आहे नीलकांता ताई लाईव्हवरती. सोलापूरमध्ये मी. अच्छा, सांचितराम गट्टी सांचितराम, सोलापूरमध्ये राहता का तुम्ही? ओके, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. नाही पिल्ला अजून म्हणत आहे. हो का? <laughs> ते बोलून अँसर देत असेल. नाही पिल्ला. मराठी कळते का दादा तिला?
गोपाल बोळसे दादा म्हणतात जय श्रीराम. गोपाल दादा कुठून आहे? लाईव्ह कुठून बघताय? मग मराठी पूर्ण येते हो ना? पुण्याच्या लोकांना मराठी येतेच. पुण्यामध्ये राहणारे जे असतात ना त्यांना खरंच कोणी पण असू द्या. आता मी होते ना इकडं मारवाडी म्हणजे नाही का दुकानात गेलं ना फक्त हिंदी बोलतायत आणि हिंदी बोलावं पण लागतं कारण त्यांना मराठी कळतच नाही. पुण्यामध्ये तसं नाही, दुकानवाले A to Z कोणी पण असू द्या, किती पण मोठा दुकानवाला असू द्या, तो मराठीच बोलणार. सोलापूरमध्ये मी. अच्छा, तुम्ही सोलापूरचे आहे का? Okay okay. Chalisgaon. अच्छा, गोपालदादा चाळीसगावचे आहे का? ओके. जैनाबला हिंदी मराठी मस्त येते हो ना? नाही पण पुण्यामध्ये खरंच मराठी छान बोलतात. नारायण दादा welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. नारायण दादा कसे आहात? झाला का चहा वगैरे? काय झालं बिलू? मग दाजी मुलं तुम्ही कसे आहे? मस्त मस्त दादा, सर्व कसे आहेत? सिस्टर कसे आहे? सिस्टरच्या मुली सिस्टर सर्व कसे आहेत दादा? तुम्ही कुठून आहे? गोपाल दादा मी मुंबईवरून आहे, मुंबईवरून लाईव्ह. नारायण दादा चहा झाला का? जैना विचारत आहे तुमचं नाव काय आहे सांगा नाव तुमचं. मामाला विचार, मामाला, मामाला विचार माझं नाव. माझं नाव सांगतील बघ मामा काय आहे. <laughs> तुम्हाला माहिती नाही दादा माझं नाव? नारायण दादा म्हणतात नाही शनी शिंगणापूरला आलेलो आहे. हो का? ओके ओके दादा. तर काय झालं? लाईव्हला लाईक करा सर्वांनी, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. विद्याताई तुम्ही तर स्वप्नात जाता लोकांच्या. काय पण दादा. <laughs> <laughs> अहो, ते सांगत होते त्या दिवशी तसंच. जोपर्यंत आपल्याला कोणी वाईट कमेंट करत नाही तोपर्यंत आपण बोलत राहायचं. ज्या कुठल्या दिवशी वाईट कमेंट केली त्या दिवशी मग उडवून टाकायचं. अनुष्का भारती welcome, स्वागत है अनुष्का दीदी लाइव में. अनुष्का दीदी कैसे हो? अनुष्का शर्मा हेलो, खान दादा बोल रहे हैं. कैसे हैं? हम अच्छे हैं अनुष्का दीदी, आप कैसे हैं? हुआ क्या चाय आपका? SSK hi, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. हाय दादा. SSK कोण आहे? ताई आहात, दादा आहात? ताई गाव कोणतं? मी तर शिखर शिंगणापूरहून आहे. आशुतोष दादा, मी मुंबईवरून आहे. तुम्ही काय शिखर शिंगणापूर. ओके दादा. चहा झाला का आशुतोष दादा? SSK हाय. अनुष्का जी, विराट का है? विराट अनुष्का शर्मा, हाँ हाँ हाँ, अनुष्का शर्मा का विराट कोहली ऐसे ना. SSK hello. SSK कुठून आहे? ठीक है ठीक है, अच्छा ठीक है दीदी, ओके. चाय वगैरह हो गए अनुष्का दीदी आपका? दीदी जैनाब बोलती है कि विद्या मैडम को डांस दिखाओ क्या? हाँ हाँ, दिखा दिखा जैनाब, देखूंगी मैं, देखूंगी. नाच, डांस कर. होतही प्रॉपर mumbai का? आशुतोष दादा नाही, प्रॉपर mumbai नाही आहो. इडली डोसा गाणं, इडली डोसा, इडली डोसा सांबर, ऐसा वो वाला गाना. जैनब मुझे आता नहीं गाना वो वाला, खाली सुना है, कभी गाया नहीं. अगली बार तेरे लिए गाऊंगी मैं गाना. इडली डोसा सांबर. मामा को मोबाईल में लगाने को बोल. मामाला सांग मोबाईलमध्ये लावायला, मग मामा लावतील मोबाईलमध्ये. डान्स कर, मग मी बघते. हा, चटणी चटणी, अच्छा. अहो दादा, मी ते असंच ऐकलेलं आहे फक्त एक दोन हे याच्यामध्ये ते येतं ना, आपण जेव्हा शॉर्ट व्हिडिओ वगैरे बघतो ना तर तेव्हा येतं ना, ते तेवढंच ऐकलेलं आहे. इडली डोसा सांबर, त्याचे हे पण माहिती नाही कसं आहे पुढं, बाकी ते काहीच माहिती नाही, माहिती आहे का त्या गाण्याचं. अनुष्का नाचे. <laughs> तिला कळतं खानदादा आता मराठी, माहिती आहे का? तिचं नाव पण घेतलं ना लगेच तिला कळतं. लगेच विचारती माझ्याबद्दल. हो मीच शिकवलं. हो का, ओके ओके. नाव पण घेतलं ना लगेच म्हणते माझ्याबद्दल कोण काय बोलत होतं. बघा, आप नाचिए खान भैया, आप नाचिए. खान भैया की भांजी है अनुष्का दीदी, वो नाचेगी, वो नाच रही है, बोल रही है कि गाना बोलो मैं नाचूंगी.
नाचा आता खान दादा तुम्हीच. <laughs> मराठीत पण कमेंट केलं की लगेच समजतं काय मराठीत कमेंट केली. तसं नाही, नाव घेतलं ना ते ऑटोमॅटिक क्लिक होतं की काय बोलतायत. मुझे नहीं आती. अनुष्का दीदी, क्या नहीं आती मराठी? ये देखो, खान भैया नाच रहे हैं. अनुष्का दीदी, कोण कोण आहे वरती लाईव्हला कमेंट करा. नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक पण करा. अनुष्का दीदी उनकी भांजी है ना, अनुष्का जी को उर्दू भी आती है. अच्छा, हुशार आहे अनुष्का दीदी. आता रिप्लाय येते काहीतरी, बघा ना तुम्ही. काय चाललंय हो सर, मॅडम, साहेब? संजय पाटील दादा, काय नाही, लाईव्ह चालली. Welcome, स्वागत आहे संजय दादा लाईव्हमध्ये. संजय पाटील दादा कुठून आहे लाईव्ह, कुठून बघताय? चहा झाला का तुमचा? अनुष्का दी बोल रही नहीं. हाँ, अनुष्का का दिमाग तेज है. हाँ, अनुष्का का संगीत टीचर हूँ मैं, अनुष्का दीदी बोल रहे हैं. देखो अनुष्का दीदी, फिर एक गाना गाओ, हमको एक गाना सुनाओ अनुष्का दीदी. अनुष्का अपनी क्लास की सबसे होशियार लड़की है. अच्छा, काय करता मॅडम? रोहन दादा, मॅडम नको, ताई म्हणा. काय नाही दादा, लाईव्ह चालू आहे. चहा झाला का रोहन कोलपे दादा? कुठून आहे लाईव्ह, कुठून बघताय तुम्ही? लाईव्हला लाईक करा सर्वांनी, नवीन वाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. अनुष्का को लाइव पर ज्वाइन करो, वो गाना गाएगी. वो होगी क्या लाईव्ह में जॉईन? नको बाबा. मी धर्माबाद, तालुका जिल्हा नांदेड येथून बोलतो ताईसाहेब. हो का संजय दादा? Okay okay, thank you, thank you सांगितल्याबद्दल. संजय दादा, चहा झाला का तुमचा? नांदेडमध्ये येते का हे धर्माबाद? ओके. अनुष्काजी बोल रही बिलकुल जी. रोहन दादा पुणे, पुण्यामध्ये कुठे? चहा झाला का तुमचा? मुस्ताफिजुर रहमान, दिखाओ अनुष्का ज्वाइन होंगी. अच्छा, देखो अनुष्का ज्वाइन होगी. अच्छा अनुष्का दीदी, आप हमारे लाइव में ज्वाइन होगे क्या? अभी रोटी बना रही हूँ. शाम का खाना बना रहे अनुष्का दीदी? इतने जल्दी? 5:30 तो बज गए खाली. 5:30, 5:45 बज गए, इतने जल्दी खाना बना रहे?
रोहन कोलपे दादा म्हणतायत हो, ओके ओके दादा. हो, चहा झाला आत्ताच. हो का संजय दादा? Okay okay. Anushka जी रोटी बनाओ हमारे लिए भी, खान दादा म्हणतायत. अनुष्का जी खा रोटी बनाओ सबके लिए. अनुष्का दीदी इतनी जल्दी खाना बनाते हैं आप? अभी तो 5:45 बजे है खाली. हरीश कदम दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे हरीश दादा लाईव्हमध्ये. रोहन कोलपे दादा म्हणताय हो चहा झाला. हो का दादा? ओके, thank you सांगितल्याबद्दल दादा. रंजन ब्लॉग हाय, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. ज्यांचं कुणाचं चॅनल असेल ना त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करून ठेवा आणि लाईव्हला लाईक पण करा. म्हणजे कमेंट केली ना नंतर लाईव्ह संपल्यानंतर मी सपोर्ट करते रिटर्न. लाईक करायचं वरती आहे, 3 दिसत आहेत ना तिथं लाईक वाढले पाहिजे. ससुराल में सब खा लिए, ससुराल में सब खा लिए. अच्छा, रोटी बनाया भी अनुष्का दीदी और खा भी लिए लोगों ने, इतने जल्दी? हो केले सबस्क्राईब. हां हां खान दादा, तुम्ही नवीन आहे ना त्याच्यामुळं सांगितलं तुम्हाला. का काय रंजन ब्लॉग म्हणतायत का हॉटेल मतलब? हरीश दादा नाही, मी चहा पित नाही ना, त्यामुळे चहा केला पण नाही आणि पिला पण नाही आणि झाला पण नाही. हरीश दादा तुमचा झाला का चहा वगैरे? खान दादा म्हणताय अनुष्का जी आप 7 बजे सो जाना फिर. <laughs> इतने जल्दी ससुराल वालों ने खाना भी खा लिया, खाना भी बना रहे, तर 7 बजे सो जाना. बरोबर. रोहिता दादा म्हणतायत खान किंग नमस्कार ताई, नाव घेऊ नका. <laughs> नाही पण आता त्यांना माहिती आहे दादा, मेरा भारत महान दादा, आता माहिती आहे त्यांना, आता माहिती आहे त्यांना, म्हणजे नाही का आता हे करतात ना, ते बघतात ना, त्याच्यामुळं कळतं आता त्यांना. <laughs> हा, रोहिता दादा नमस्कार, खान दादा म्हणतायत. <laughs> भारत दादा म्हणतायत हाय. भारत दादा हाय, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. भारत दादा कुठून आहे तुम्ही, कुठे राहतात आहे? रोहन दादा मी मुंबईला राहते. अनुष्काजी म्हणतात देहात आ रहे है जी. काय देहात आ रहे है जी मतलब? खान दादा म्हणतात हो माहीत आहे, हो हो माहीत आहे. अनुष्का जी देहात में अब 12 बजे सोते है. देहात काय आहे हे खान दादा मला माहिती नाही. रोहन दादा म्हणताय ओके. भारत दादा हाय. भारत दादा कुठून आहे, लाईव्ह कुठून बघताय? खान दादा म्हणताय देहात मतलब गाव विद्याताई. हो का? ओके, मी तर आज पहिल्यांदा ऐकले देहात. देहात आ रहे है जी मतलब ते कुठं म्हणते, तिकडं चालले वाटते मग. खान साहेब कसे आहेत? मेरा भारत महान दादा म्हणतायत.
भारत दादा म्हणतायत देर रात देहात मतलब. अच्छा, देहात. रोहिता दादा, मैं अच्छा हूँ, मैं अच्छा हूँ. खान दादा म्हणतायत देहात मतलब गाव. हा, आला आता लक्षात. देहात मतलब गाव. देहात गाव, देहात मतलब गाव. हा, आले आले लक्षात. <laughs> रोहित दादा, तुमची कमेंट बघून मला हसायला आले. खेडा गाव. अच्छा, खेडेगाव आहे, छोटा गाव. अनुष्का दीदी, आप फिर उधर गए घूमने के लिए? घूमने के लिए गए या कुछ काम था अनुष्का दीदी? आप तो कानपुर में रहते हैं ना? कानपुर में नहीं, किधर रहते हैं? समीर भैया हाय, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. अनुष्का जी उधर गए नहीं, अनुष्का वही रहते हैं. नाही हो, ते कानपूरमध्ये राहत होते ना खानदादा, कानपूरला राहत होती ना ती. आत्ता महिरा पण आली, माहिरा पण आली हो. हाय महिरा. माहिरा ना? तुम्ही कुठे राहता? समीर दादा, मी मुंबईला राहते. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? लाईव्हला लाईक करा सर्वांनी, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्यांचं कुणाचं चॅनल असेल त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करून कमेंट करा, मग मी त्यांना सपोर्ट करते. साहेब घरी आले का? नाही रोहित दादा, नाही, घरी नाही आले अजून. त्यांना म्हणजे वेळ आहे, 7-8 वाजता येतील साहेब. तुम्ही दादा कामावर आहे का आले घरी रोहित दादा? अनुष्का दीदी बोल रही यही ड्यूटी मेरा आसान होता है जाने में. अच्छा अनुष्का दी, आप फिर चेंज कर लिया ना? माहिरा, हाँ माहिरा, माहिरा हाय. आज शनिवार, लवकर घरी येतात ना? नाही हो दादा, शनिवारी उलट त्यांना लेट होतं, कारण की रविवारी सुट्टी असते ना, मग रविवारचं थोडंसं काम शनिवारी करून घ्यायचं. समीर दादा म्हणतायत नागपूरला. हो का दादा, नागपूरला राहता? Okay okay. चहा वगैरे झाला का तुमचा समीर दादा? अय बिट्ट बिट्या दर्श इथे. ओके अनुष्का शर्मा खानदादा बोल रे मॅडम. तुमचा चहा वगैरे झाला का? रोहन दादा नाही अहो, चहा नाही पित मी. माहिरा सही बोला विद्या ताई. अच्छा माहिरा सही बोला ना. हा, मी तर ठाकुर्लीला गेलो आहे. बापरे, ठाकुर्लीला गेले का दादा? खूप लांब. इथून तर खूप लांब आहे ठाकुर्ली ना.
अहो माहिरा बरोबर बोला, माहिरा बरोबर बोला. ओके ओके, बोलले ना माहिरा. हाय माहिरा, काय करतेस तू? समीर दादा म्हणतात ड्युटीला आहे. हो का? ओके. समीर दादा कुठली ड्युटी करता? आपला लाईव्ह किती वाजेपर्यंत असतो? हरीश दादा माझा लाईव्ह लईतले अर्धा तास. जास्त व्ह्यूज नसले ना अर्धा तास घेते, अर्धा तासाच्या वरती नाही. मग व्ह्यूज वगैरे असले तर एखादा तास ठेवते, कारण की जास्त वेळ मग नाही करत. कधी कधी मग नेटचा प्रॉब्लेम आला तर मला बंद करायचं काम नाही, ते लगेच तशीच बंद पडते. लय वेळा बंद पडते. दुपारी पण लाईव्ह चालू होती, पहिल्यांदा बंद पडली, चालू केली, नंतर बंद पडली. मग म्हणले नको आता परत परत चालू करायला. अनुष्का दीदी बोल रहे हैं और बोलिए जी. माहिरा जैनाब आपकी बातों से <laughs> शर्मा रही है. हाँ ना. समीर दादा म्हणताय सिक्युरिटी सुपरवायझर. हो का दादा? Okay okay. सब लोग कैसे है जी? अनुष्का दीदी पूछ रहे हैं. अनुष्का जी मैं बोलू? खान दादा म्हणताय हो, आजकाल नेटवर्क इश्यू पण होतो. हो आहो दादा, खूप. हरीश दादा खूप. दुपारी तर दोन वेळा वायफाय बंद पडलं माहिती आहे का? म्हणून म्हणते लाईव्ह बंद पडायच्या अगोदर पटापट लाईक करून घ्या आणि नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. वायफाय बंद पडलं दुपारी. अनुष्का जी बोल रे हा जी. कृष्णा तुझ्या बहिणीला बोल, तुझी बहीण बरोबर उत्तर देईल तुला. चलो विद्या दीदी और अनुष्का जी, मैं 10 मिनट में नमाज पढ़कर आता हूँ. हाँ चालेल दादा चालेल. हरीश दादा म्हणतात ओके ताई, thank you thank you Harish दादा लाईकसाठी. चालेल दादा चालेल, जा. समीर भैया बाय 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 समीर दादा. कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. नमस्कार ताई, ओळखलं असेल, जय भीम. कविता इंगळे, तुम्ही अगोदर आलेले आहे माझ्या लाईव्हवरती, पण ते कुठनं आहे काय आहे हे काही माझ्या लक्षात नाही. कविता ताई welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. आणि तुम्ही आलेले आहे माझ्या लाईव्हवरती कविता इंगळे. VVS नमस्कार, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. ताई आहात, दादा आहात? कविता इंगळे ताई म्हणताय हो. आणि ताई म्हणजे नाही का तुम्ही कुठून आहे तेच नाही माहिती फक्त. आता खूप दिवसानंतर आले पण तुम्ही माझ्या लाईव्हवरती. खूप दिवसानंतर आले ना मग लक्षात नाही राहत बघा. कल्याण, अच्छा कल्याणचे आहे ना, ओके ओके. ज्यांचं कोणाचं लाईक बाकी, चहा झाला का कविता ताई तुमचा? ज्यांचं कुणाचं लाईक बाकी असेल ना त्यांनी नक्की लाईक करा लाईव्हला.
नवीनवाल्यांनी चॅनल पण सबस्क्राईब करा.